K N H News twenty-four.
Belapur येथे एटीएम फोडणारे पुन्हा सक्रिय, थरारक पाठलागानंतर तिन्ही आरोपी जेरबंद. बेलापूर श्रीरामपूर काही महिन्यापूर्वी कोल्हार चौकातील एटीएम फोडून बेलापूर परिसरात दहशत निर्माण करणारे आरोपी पुन्हा सक्रिय झाल्याची माहिती मिळताच बेलापुरात एकच खळबळ उडाली. मात्र पोलिसांनी अतिशय सतर्कतेने व थरारक पाठलाग करत या तिघा गुन्हेगारांना अखेर जेरबंद केले. घटना अशी की शुक्रवार पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी बेलापूर बाजारात एका निळ्या रंगाची मारुती संशयास्पद रीती उभे असल्याची माहिती मिळताच पोलीस नंदकिशोर लोखंडे यांनी तात्काळ त्या ठिकाणी धाव घेतली. पोलिसांना पाहताच आरोपींनी भरधाव वेगाने गाडी झेंडा चौक मार्गे पडेगावच्या दिशेने पळवली. थरारक पाठलाग सुरू. पा पोलिसांनी त्वरित पाठलाग केला. सरकारी आणि खाजगी गाड्यांमधून नंदकिशोर लोखंडे, भारत तमनर, पंकज सानप, जाधव साहेब, कोळपेदादा, होमगार्ड महेश थोरात हे यात सहभागी झाले. पडेगावजवळ आरोपींची गाडी पलटी झाली. ग्रामस्थांच्या मदतीने पोलिसांनी कारमधील तिघांना पकडले. त्यामधील दीपक गोपाल देवांगन वय तेवीस, राहणार माढा वसाहत श्रीरामपूर, सम्यक विजय मुगदिया वय बावीस, राहणार दत्तनगर श्रीरामपूर आणि विधी संघर्षित बालक विराज राजेश कंडारे वय सोळा, राहणार काँग्रेस भवनाच्या पाठीमागे श्रीरामपूर यांना ताब्यात घेतले असता गाडीतून जप्त केलेले साहित्य तीन काळे जॅकेट, प्लास्टिक मास्क, कटवणी, चाकू, स्क्रूड्रायव्हर, हँडग्लोव्ज, पिस्तूल, लायटर, काळी बॅग यावरून हेच आरोपी पुन्हा एटीएम फोडण्याच्या तयारीत होते हे स्पष्ट झाले. अपघातात जखमी झालेल्या आरोपींना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करून चौकशी केली असता त्यांनी दोन्ही गुन्ह्याची कबुली दिली आहे. पुढील तपास बेलापूर पोलीस करीत आहेत.
गेल्या दोन महिन्याच्या काळामध्ये बेलापूर येथील इंडिया वन बँकेचे ए टी एम फोडण्याचा प्रयत्न दोन वेळेस झालेला होता. सदर बाबत बेलापूर श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये तांत्रिक विश्लेषण केले असता एक संशयास्पद मा मारुती अल्टो गाडी निष्पन्न झाली होती. तिच्यावरून पोलीस पथक आरोपीचा शोध घेत होते. काल संध्याकाळी आठ आठ वाजताच्या दरम्यान बेलापूर दूरक्षेत्र येथील पोलीस अंमलदारांना त्या तशाच वर्णाची एक संशयित मारुती अल्टो गाडी एका ठिकाणी संशयितरित्या थांबलेली दिसली. संशयावरून त्यांनी विचारपूस करण्याचा प्रयत्न केला असता ती सदर सदरची गाडी पडेगावच्या दिशेने जोरात वेगाने पळून जाऊ लागली. बेलापूर दूरक्षेत्राच्या अंमलदारांनी त्याचा त्या सदर गाडीचा पाठलाग केला. पाठलागादरम्यान सदर गाडी ही लाटेगाव रेल्वे स्टेशनच्या जवळ पलटी झाली. सदर गाडीमध्ये तिन्ही इसम मिळून आले, त्यातला एक अल्पवयीन. तिन्ही इसम अपघातात जखमी झालेले असल्यामुळे त्यांना सध्या औषधोपचार कामी दाखल केलेले आहे. त्यांना ताब्यात घेऊन पुढील कार्यवाही करीत आहोत.
सदर आरोपी जे आहे यांनी यापूर्वी सुद्धा काही गुन्हे केले होते?
इतर ठिकाणच्या गुन्ह्याबाबत आरोपी ज्या ताब्यात घेतले त्यावेळी ते जखमी अवस्थेत मिळून आल्यामुळे अद्याप त्यांच्याकडे सखोल विचारपूस करणे शक्य झालेले नाही. त्यांची प्रकृती ठीक होताच डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांना ताब्यात घेऊन पुढील कार्यवाही करण्यात आली.
आहेत. जनतेचा विश्वास वाढवणारी कामगिरी. या धाडसी कारवाईने पोलिसांनी गुन्हेगारांवर वचक बसवला असून बेलापूरकरांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. सोशल मीडियावर या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. K N H news twenty फोरसाठी इनायत अत्तार, श्रीरामपूर.